ॲक्शन.
नक्की आम्हाला खरं खरं सांगा, तुम्ही काय करत होता?
परत एकदा ॲक्शन.
नक्की आम्हाला खरं खरं सांगा, तुम्ही काय करत होता?
असं कधी गाणं ऐकलं काय? हा, मी आधी कसलं असलं गाणंच ऐकलं नाही.
परत ॲक्शन. पुन्हा एकदा ॲक्शन.
मी आधी असलं कधी गाणंच गाणं काय
आड कळायचं नाही.
मी असलं कधी गाणंच ऐकलं नाही.
ॲक्शन.
ही ही मला चि चिनू
ही ही चिनू मला खोटं म्हणते.
ही ही चिनू मला खोटं म्हणते.
ॲक्शन. ॲक्शन.
काय असलं का
ॲक्शन.
असतंय? तू पण म्हण असलं गाणं. गाता रहे मेरा दिल.
नाही.
असतंय गाणं, तू पण म्हण. गाता रहे मेरा दिल.
किती भारी शीन आलता. काय ह्या पुरुषांना करावं.
अगं एवढा जोर भांडणं करत असतात का?
ॲक्शन.
अगं एवढा जोर भांडणं करत असतात का?
इकडे कशाला बहीण?
अगं एवढा जोर भांडणं करत असतात का? कसं आपण फराशींना फसवलं, लय भारी फसवलं.
ॲक्शन.
कसं मुलांना फसवलं,
आता ॲक्शन.
कसं आपण पराशींना फसवलं. हा, आपण घेऊन बेस्ट फ्रेंड आहोत. चल जाऊया. चल चल चला आता बघूया त्यांना नंतर.
थांबा. ॲक्शन.
चला आता ह्यांना धडा शिकूया. होय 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 नक्की. चला चला आपण यांना धडा शिकूया. होय होय, आपण धडा शिकवून शिकूया शिकवाय.
काय?
होय होय, चला आपण त्यांना धडा शिकूया. होय होय, आपण धडा शिकवायचाच. धडा मी चला आता आपण त्यांना धडा शिकूया. होय होय, आपण धडा शिकवायचा आहे. चला नक्कीच.
ॲक्शन.
इथं काय बसलाय? चला की काय तर खेळूया. मी यांना म्हणलेलं की चला चला खेळूया, हे म्हणले की नाही. मी राज्य घेतो.
ॲक्शन.
चला की काय तर खेळूया, इथं का बसलाय? अरे मी ह्यांना म्हणलेलं की खेळूया, हे म्हणले की नाही. चला लगड खेळूया.
ॲक्शन.
अरे तुम्ही इथं का बसलाय? चला की काय तर खेळूया. अरे मी ह्यांना म्हणले की खेळूया तर हे म्हणले की नाही. चला आपण लगड खेळूया. मी राज्य घेतो. ए चला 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 चला.
आणि एक पाय खाली. आणि थोडं इकडे म्हणजे तुझा चेहरा दिसतो.
ॲक्शन. ॲक्शन.
अरे बहुतेक आर्यन आणि ओम ते वर लपलेत वाटतं. आपण आता पाय वाजवून त्यांना पकडायचंच. तुम्ही मोबाईल घेऊन कुठे गेलता?
ॲक्शन. ॲक्शन.
तुम्ही मोबाईल घेऊन कुठे गेलता? आम्ही तुम्हाला किती ओळखलं.
आता मला काय माहिती, मोबाईल आर्यनकडे आहे.
ॲक्शन.
सांग सांग आम्हाला.
हा, थांबा थांबा, सांगतो सांगतो. मोबाईल माझ्याकडे पशीच आहे, थांब दाखवतो. अरे काय?
या.
आणि
ॲक्शन.
काय आणि बरोबर आल्यावर त्यांना आणि बरोबर आल्यावर वेळ आणि बरोबर वेळ आल्यावर त्या मुलींना धडा शिकवायचा.
ॲक्शन. ॲक्शन. तर माझ्याकडे का बघितलं सांग बरं? मला बाय सांगितलं होतं का?
इथं बघायला हे नाही.
चला पुन्हा एकदा, चला लवकर.
मी बसू का काका?
बर तू. ॲक्शन.
ए एवढ्या जर थोडी कशाला मारताय? पाय दुखेल की.
ॲक्शन.
ए एवढे जर थोडी कशाला मारताय? पाय बी तोडलं तर कळेल मग. पाय पाय पायच आहे. अय शरीर.
ॲक्शन.
अय एवढे जर थोडी कशाला मारताय रे? पाय बी मोडला तर कळेल.
ॲक्शन.
ए एवढं जर थोडी कशाला मारताय रे? पाय मोडला तर कळेल. पाय पाय पायच आहे, मोडला तर कळेल. आमचा पाय काय मोडत नाही. आमचा पाय काय लाकडाच आहे का? म्हणून तर म्हणते आमचा पाय काय लाकडाचा नाही. म्हणून तर म्हणते आमचा पाय काय लाकडाचा नाही. आमचा पाय मोडत आमचा पाय मोडत नसतो. चला तिला बोलूया.
ॲक्शन. पुन्हा एकदा,
चला तिला बोलूया.
पुन्हा एकदा.
चला तिला बोलू.
इकडे तोंड कर असं. हां,
कॅमेरा. अगं तिला तू न सोडून
पुन्हा एकदा ॲक्शन.
अगं तुला तिनं सोडून खाल्लं.
पुन्हा चुकायचं नाही आता. हा हम्म.
चला जाऊ.
म्हण ॲक्शन.
चला चला चला.
थांबा जरा, तिथं उभं राहा. किती आहे महाग महाग. हा, आता तुम्ही तिथं बोलायला लागला बरं, इकडे बघू नका, इकडे बघू नका, तुम्ही तिथे बोलताय, जवळ या. हां, अं, चला चला म्हणाय दोघांनी. हां, आणि त्याकडे जायचं बरं का.
मला माहित नाही.
ॲक्शन.
मला माहित नाही.
काय असते,
काय काय असते काय?
हसू नको रे, हसलं तर चुकते का नाही?
हा.
हा, चला पुन्हा एकदा,
मला माहित नाही.
पुन्हा एकदा.
काका हे बघा, हे बघायचं तोंड.
कशाला हसवतोय?
अगं बाई, अरे त्यांच्यातली तर भांडणं पुन्हा मिटली. अरे त्यांनी आपल्याला पुन्हा फसवलं. कुणीतरी यांना सांगितलं ते असेल, त्यामुळं असं झालं. आता आता चला आपण जाऊ. हा चला.
चल.
नाही चुकलं.
आम्ही बघितलं आधी. असं आहे भय, आपण त्या मुलांना पुन्हा बघूया. काय असते?
<laughs> आईस्क्रीम, आईस्क्रीम आहे ते. ॲक्शन.
आम्हाला कोणी नाही सांगितलं. आम्हाला कोण सांगताय?
पुन्हा एकदा ॲक्शन.
आम्हाला कोणी नाही सांगितलं. आम्हाला कोण सांगताय? आम्हाला कोणी नाही सांगितलं. आम्हाला कोण कशाला सांगताय?
ॲक्शन.
मग तुम्हाला कळलं कसं?
पुन्हा एकदा ॲक्शन.
मग तुम्हाला कळलं कसं? तुम्हाला कोणी तर सांगितलंच असेल, नाहीतर तुम्ही आमचं बघितलं असेल. होय, तसं पण असू शकतं.
कोण आहे तुम्ही? तिथं खाली जावा, खाली जावा. हां हां हां. काय करणे का जरा इकडे सरका, हे सरका, ए इकडे सरका. हां, ए इकडे बघा, लक्ष द्या आता. तुम्ही दोघे जण म्हणसाल, म्हणता एकमेकीला, तू तिला म्हणायचं स्पृहा, आपल्या दोघीमध्ये का भांडणं लावले असेल ग?
माझ्या लक्षात राहत नाही या पिल्लूमुळे.
आपल्या दोघीमध्ये त्याने का भांडणं लावली, त्या मुलांनी का भांडणं लावली असतील ग?
आपल्या दोघी त्या मुलांनी का भांडण लावलं असेल ग?
म्हण.
आपल्या दोघींच्या आपल्या दोघी
बरं ते तू म्हण, आपल्या दोघी त्या मुलांनी का भांडणं लावली असतील ग?
आपल्या आपल्या दोघात त्या मुलांनी भांडण का बरं लावले असतील ग?
काय माहीत.
काय माहित.
लक्षात आलं? ॲक्शन.
त्या दोघांनी त्या मुलाने आपल्या दोघात का बरं भांडणं लावले असेल?
काय नाही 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 ॲक्शन.
त्या मुलाने आपल्या दोघीत भांडण का बरं लावले असेल? काय माहित.
हलवला कॅमेरा आहे पोरीने. ॲक्शन.
त्या मुलांनी आपल्या दोघीत का बरं भांडणं लावले असेल? काय माहित. चिनू, अगं आपण उद- काल
हां, तुमचं आता तुमच्या दोघांचा. हां, तू म्हणायचं खबरदार क्या क्या खबरदार म्हण गे.
खबरदार क्या क्या खबरदार काय?
काय नाही खबर, ती कसलं म्हणले, तू कसं म्हणतोय?
खबरदार क्या क्या खबरदार.
काय सांगितलं का ते मग तुला अजून हा म्हण अजून एकदा.
ए जरा शांत असती.
हा, अजून एकदा.
खबरदार क्या क्या खबरदार.
हां, अं, ही काय म्हणली होती?
आणि त्या भांड्याला हात लावायचा नाही.
आमच्या भांड्याला हात लावायचा नाही.
आमच्या भांड्याला हात लावायला नाही. लावणार काय करताय बघू.
लावणार काय करताय?
चला मोडू ह्यांची भांडी.
चला मोडे ह्यांची भांडी.
आणि तर परत त्याकडे हे घ्या की हे असं वर चढतं, I am the Thor असं पण पुढे.
हम्म?
I am the Thor. Thor आहे ना, त्याकडे हातोडा असते असं परत सगळं तोडून जाते, हे पण तोडून जाते.
हम्म.
मित्र लावतील थाड थाड.
हे लय चोरायचं, हे इकडचं चोरायचं आणि तोडायचं.
परत थोडं तिकडं सगळं पाणी.
हम्म. हा, ठीक आहे ना, हे बघा, हे डायलॉग घ्या.
मी असं
तोडाय टायमाला मी सांगतो काय करायचं.
आ, परत आम्ही उठून त्यांच्याकडे जाणार ना परत.
हे. हे बघा, तिथून जाऊन थांबा तुम्ही, तिथून जाऊन थांबायचं. हां, आणि तिथे जाऊन त्यांना धरायचं नसतं. धरा धरी धरा हे करा करायचं, सगळ्यांनी करायचं. तुम्ही पण ह्याला करायचं, पण त्यांना करायचं असं. हां, चला, डायलॉग तुमची केलं असं. तुझं काय डायलॉग आहे? खबरदार काय खबरदार.
खबरदार का खबरदार.
जोरात बोलतोय.
आम्ही तुमच्या भांड्याला हात लावणार आहे. ए, चला ह्यांची भांडी करू.
हा, ओके. हम्म.
बरं झालं आपल्या अपार्टमेंटचा धोका.
बरं असू द्या, शांत. हां, ए लगा नीट म्हणी.
बरं झालं आपल्या अपार्टमेंटचा धोका टळला.
पुन्हा एकदा.
बरं झालं आपल्या अपार्टमेंटचा धोका टळला.
ढोका काय ढोका? काय झालं, कबूतर आलं काय?
त्यामुळे.
पेपरला तुम्ही काय करणार, बाजूला दोघ जण जाणार आहे. काय करतो आता, काय करावं? ऍक्शन.
ए, कुणी हात सोडला र? लागलं
किती जोरात आम्हाला लागलं.
ऍक्शन.
कसला खेळ खेळायला लागलाय असला?
पुन्हा एकदा ऍक्शन.
कसला खेळ खेळायला लागलाय असला?